नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण फक्त 1 वाटी गूळ वापरून आषाढ स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका भांड्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता त्याच कपने इथे आपण 1 वाटी पाणी देखील घेतलेला आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने किंवा ज्या कपने आपण गूळ घ्याल त्याच कपने इथे आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. आता इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा बडीशेप पावडर घालायची आहे. इथे आपण ही बडीशेप मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि थोडीशी ओबडधोबड अशी ही पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. यानंतर एक अर्धा चमचा वेलची पावडर इथे आपल्याला घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर इथे आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला हे असेच भांडे गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि हे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जो गूळ आहे तो पटकन विरघळला जाईल. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या पाण्याला एक हलकी अशी उकळी येत आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला फक्त हा गूळ या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे मी एक 2 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे बंद करून घेतलेला आहे आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण हे भांडे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये गव्हाचे पीठ घेणार आहोत. आता लक्षात ठेवा, ज्या कपने आपण बारीक किसून घेतलेला गूळ घेतला होता त्याच कपने 1.5 वाटी गव्हाचे पीठ इथे आपल्याला घ्यायचं आहे. आता सुरुवातीला 1 कप गव्हाचे पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि यानंतर अर्धा कप गव्हाचे पीठ यामध्ये टाकलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर असे मीठ इथे आपण यामध्ये घालणार आहोत. रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच असाल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. आता यानंतर इथे आपण एक 2 ते 3 चमचे अगदी कडकडीत गरम तेलाचे मोहन यामध्ये घातलेला आहे आणि हे चमच्याने इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता इथे आपण चमच्याने पीठ मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला पिठाची या पद्धतीने मूठ तयार करून पाहायची आहे. मूठ छान तयार होत असेल तर इथं मोहन हे छान असं लागलेलं आहे. यानंतर आपण जे गुळाचे पाणी तयार करून घेतलेलं आहे ते गुळाचे पाणी इथे आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने गाळून हे यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पीठ खूपच पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडेसे गव्हाचे पीठ ॲड करू शकता किंवा पीठ खूपच घट्ट झालं असेल तर आणखीन थोडेसे गुळाचे पाणी करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता इथे आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मला हे पीठ थोडेसे पातळ असे वाटत आहे, यासाठी इथे मी अगदी थोडेसे गव्हाचे पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा तयार करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनिटांसाठी हे पीठ छान असे भिजून द्यायचं आहे. एक 10 मिनिटांनंतर इथे आपण एक मीडियम साईजचा गोळा काढून घेणार आहोत. आता हा गोळा तयार केल्यानंतर इथे आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता थोडीशी पारी लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून घेतल्यानंतर यावरती आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत आणि हे आपल्याला या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला चपाती ज्याप्रमाणे आपण लाटून घेतो त्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे.
आता इथे आपण हे या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर एका प्लेटच्या साहाय्याने याला गोल असा आकार देऊन घेतलेला आहे. इथे मी एका साईडला गॅसवरती तवा छान गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला आपण लाटून घेतलेली ही गुळाची दशमी छान अशी भाजून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील किती मस्त असा आलेला आहे. आता दोन्हीही साईडने इथे आपल्याला ही दशमी छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. आता इथे आपण याच पद्धतीने दोन्हीही साईडने ही दशमी छान अशी भाजून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व दशम्या इथे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ही गुळाची दशमी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.